नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर, सरकारने दिली मोठी गिफ्ट, ऑगस्ट महिन्यात मिळणार 50% थकबाकीचा वाटा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, सरकारकडून पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर, ऑगस्ट 2024 मध्ये मिळणार 50% थकबाकीचा वाटा, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. पेन्शन धारकांसाठी ही आताची महत्त्वाची मोठी बातमी. सरकारकडून पेन्शन धारकांना मिळणार मोठी गिफ्ट, ऑगस्ट महिन्यात मिळणार ही गिफ्ट. सरकारने दिली थकबाकीची भेट, मिळणार 50% थकबाकीचा वाटा. अशी मोठी पेन्शन धारकाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट युक्त बातमी. चला तर पाहूया ही बातमी. अशी महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहे Active Education YouTube व्हिडिओच्या मार्फत. चला तर पाहूया ही संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. या संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी मित्रांनो, जर आपण Active Education YouTube channel वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, केंद्र सरकारने या महिन्यात 75 वर्ष वय आणि त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या थकबाकीपैकी 50% रक्कम देण्याचा निर्णय घेतला आहे. यासह निवृत्ती वेतनधारकांना आता एकूण 77.5% थकबाकी दिली जाईल. केंद्र सरकारने या महिन्यात पेन्शन धारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. मित्रांनो, आता 75 वर्ष वय आणि त्याहून अधिक वयाच्या पेन्शन धारकांना त्यांच्या थकबाकीपैकी शिल्लक असलेली 50% रक्कम या महिन्यात दिली जाईल. ही थकबाकीची रक्कम पेन्शन धारकासाठी आहे ज्यांना आधीच 55% थकबाकी मिळाली आहे. उर्वरित 45% थकबाकीपैकी 22.5% थकबाकी ऑगस्ट महिन्यात अदा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे अनेक दिवसापासून पेन्शन धारकांच्या प्रतीक्षेची वाट असलेली पेन्शन धारकांची दिलासा मिळणार आहे. थकबाकी हप्त्याने मिळेल. मित्रांनो पहा, सरकारने असे स्पष्ट केले की यापूर्वी 55% थकबाकी भरली होती, आता उर्वरित 45% बाकी होती. त्यापैकी 22.5% थकबाकी या महिन्यात दिली जाईल, तर उर्वरित 22.5% भविष्यात देण्यात येईल. निवृत्ती वेतन वेळेवर मिळावेत या संबंधी सर्व निवृत्ती वेतन वितरण अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे. या प्रक्रियेनंतर एकूण सध्या तर आता 77.5% थकबाकी पेन्शन धारकाला दिली जाईल. म्हणजे पहिली 50% मिळाली, आता 22.5 म्हणजे 77.5 ही थकबाकी होईल. उर्वरित शिल्लक असलेली 22.5% भविष्यात दिली जाईल. पेन्शन धारकांसाठी सरकारने उचललेले हे पाऊल आर्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यामुळे पेन्शन धारकांना च्या आर्थिक परिस्थितीवर चांगला परिणाम होईल आणि त्यांची परिस्थिती सुधरेल पण आणि त्यांचा दैनंदिन खर्च भागवण्यास मदत होईल. सरकारच्या या प्रयत्नातून निवृत्तीधारकांच्या प्रती असलेली आपली बांधिलकी आपणास दिसून येत आहे आणि या निर्णयाचा लाखो पेन्शनधारकांना फायदा होईल अशी अपेक्षा आहे. आता या निर्णयामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much for watching this video.